नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो सांगतो की काल आपल्याला अपडेट द्यायला जमली नाही, आपली तब्येत खराब असल्यामुळं थोडं, त्यामुळं माफी असावी. तर मित्रांनो, बकासूर आजच्या मैदानामध्ये चौधरवाडीच्या मैदानामध्ये पळणार का? तर मित्रांनो, गट क्रमांक पंधरामध्ये बकासूर आपल्याला पळताना दिसू शकतो. बकासूरचा पायरा काय आपल्याला माहिती नाही, त्यामुळं काय सांगण्यात अर्थ नाही. पण मित्रांनो, चर्चा आहे की मथुर मथुर आला आहे का? मित्रांनो, मथुर नाही दिसू शकत. मथुर नाही, पण अर्जुन दिसू शकतो आपल्याला. अर्जुनचा पण पळ बघण्यासाठी खूप लोक इच्छुक आहेत. तर मित्रांनो, आपल्याला अर्जुन दिसू शकतो आणि आज लढत होईल. आज वेगाचा शेवट सर्जासुद्धा आपल्याला दिसू शकतो पळताना. शंभर टक्के वेगाचा शेवट सर्जा दिसू शकतो. आणि बकासूर आपल्याला आज वेगळ्या नावावरती पळताना दिसेल. म्हणजे नाव असेल पण अजून एक नाव ॲड होईल, विनायक शेठचं नाव ॲड होऊ शकतं. आणि तुम्हाला काय वाटतं ते आपल्याला कमेंट करून सांगा. आज बकासूरचा एक नंबर होईल का, मथुर पळताना दिसेल का? आणि मित्रांनो, आता आपण आपली तब्येत ठीक आहे तर आपण लवकरच अपडेट तुमच्यापर्यंत देऊ. पुढच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.